आपण कीर्तनाला पूर्णविराम देऊ. सर्वांनी हे चरण शांत चित्ताने ऐकायचे. दुसऱ्या चरणातून भगीरथ गुरुजी सांगतात की आल्याने संसारी शरणची जावे, भजावे पूजावे निषदिनी. त्या परमेश्वराला तुम्ही शरण गेलं पाहिजे. सर्व संग परित्याग करून जी तऱ्हा आज आरतीताईने सुरुवात केली आणि ते सर्व भावे सर्व संग परित्याग करून ते शरण जात आहेत. आणि जो संसारात येऊन शरण गेला त्या जीवाचा परमेश्वर उद्धार करतात. बघा, शरण जर आपण पाहिलं तर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या कारकिर्दीत बरेच भक्त शरण गेले. त्यांच्यात पशु होते, प्राणी होते आणि मनुष्यही होता. पण त्याच्यातून मी तुम्हाला आरतीताईच्या जीवनाला समर्पक असा एक लीळा सांगतो आणि कार्यक्रमाला पूर्णविराम देतो. ज्यावेळेला सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी एकांकातून लोकांकात आले आणि लोकांकात आल्यानंतर करतल भिक्षा करत होते. करतल म्हणजे हातावर भिक्षा घेत होते बरं स्वामी. भरूच राज्याचे राजपुत्र हत्ती घोडा चतुर्दड सेना सोडून महाराष्ट्रात जीवांच्या अधिकारानुसार जीवांकडे गेले, पायी भ्रमण केलं आणि करतल भिक्षा मागत होते. आणि असाच एक अधिकारी जीव त्या ठिकाणी परमेश्वर जाऊन पोचले बरं का. आणि ते गाव होतं भांडारा. भांडाऱ्यात गेले आणि त्या ठिकाणी एका ब्राह्मणाच्या दाराशी ते भिक्षा मागू लागले. भिक्षाम देही आवाज दिला. त्यावेळेला तो ब्राह्मण आंघोळीच्या तयारीनिशी बसलेला होता. अंगातले कापड फ्रॉक काढून फक्त धोतीवर बसलेला होता. आणि अचानक त्याला आठवलं की परमेश्वर अवताराची लक्षणं काय, आणि तो ते लक्षणं पोथीमध्ये धुंडत होता. ती लक्षणं धुंडत असताना पूर्ण पोथी तो चाट पडत होता, परंतु त्याला ते सापडत नव्हतं. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी त्याच्या दाराशी आले, भिक्षा मागितली. ती बाई भिक्षा घेऊन आली, स्वामींना भिक्षा दिली. पतीला सांगितलं आंघोळीला बसा. तो म्हटला थांब. त्यावेळेला मात्र माझे स्वामी म्हणतात, बटो मागील फांकी पहा. म्हणजे काय सांगितलं, मागच्या पानावर पहा. त्याने मागचे पान उलटून पाहिलं, पाहतो तर काय, त्याला जे प्रश्नाचे उत्तर हवं होतं ते उत्तर मागच्या पानावर होतं. त्याला प्रश्नाचे उत्तर होतं की ईश्वरी पुरुषाचे लक्षणं काय, आणि त्यावेळेला ते लक्षणं तो त्या पुस्तकाच्या शेवटच्या पानावर वाचू लागला. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी समोर उभे होते, त्यांच्याकडे पाहू लागला. जी लक्षणे त्या पोथीमध्ये लिहिलेली होती तीच लक्षणे त्याला त्या स्वामीमध्ये दिसली. आणि त्यावेळेला मात्र त्याने स्वामी रस्त्याने भिक्षा घेऊन निघाले आणि तो तडदिशी उठला. त्याने त्यावेळेला त्याला ज्ञान झालं आणि वैराग्य निर्माण झालं. तो तडदिशी उठला आणि स्वामींच्या मागे उघड्या अंगानिशी चालू लागला.
उघड्या अंगानिशी आपला पती निघाला. बाईने पाहिलं, ती तरतरा वट्यावर आली. पती बराच दूर गेलेला होता. आरोडी मारली, अहो कुठे निघालात? त्यावेळेला निळभट्ट भांडारेकर म्हणतात, बाई आजपर्यंत मी तुझ्या होतो, तुझ्या जवळ होतो. आज खऱ्या अर्थाने जो माझा आहे तो मला प्राप्त झालेला आहे, मी त्याच्याकडे जातोय. ती म्हणाली, अहो जा, पण कमीत कमी आंघोळ तर करून जा. त्यावेळेला त्या निळभट्ट भांडारेकरांच्या मुखातून शब्द निघाले, भवघोड टाळण्यासी अंघोळ टाळली मी, गंगाडभर जडाने संकल्प सोडला मी, विश्वाची परेशा विश्वास दे आम्हाला, विश्वाची परेशा विश्वास दे आम्हाला, निळभट्ट साधकांच्या एक श्वास दे आम्हाला, विश्वाची परेशा विश्वास दे आम्हाला. त्यावेळेला तो निळभट्ट भांडारेकर आपल्या पत्नीला सांगतो, बाई हा भवघोळ टाळण्यासाठी मी माझी आंघोळ टाकतो आणि तुझे गंगाळभर पाणी माझ्या आंघोळीसाठी ठेवलं ना, त्या पाण्याने मी या संसारावर संकल्प सोडतो आणि मी माझ्या देवाच्या त्याच्या मागे जातो. त्याने सर्व संग परित्याग करून तो सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या मागे गेला आणि एक नव्हे दोन नव्हे 16 वर्ष त्यांनी खऱ्या अर्थाने स्वामींची सेवा केली. एकदा काय झालं, नांदेडला गेले असताना स्वामी बसले होते आणि निळभट्ट भांडारेकर भिक्षा घेण्यासाठी गेले होते. येत असताना एका शाळेला देवता खांबाला धरून हलवत होते आणि स्वामींच्या प्रसन्नतेने कृपेने ते जाणण्याची ताकद निळभट्ट भांडारेकरांमध्ये आली होती. त्यावेळेला त्या देवता निळभट्ट भांडारेकरांना दिसल्या. भांडारेकर म्हणाले, अहो गुरुजी तुम्ही आणि मुलं शाळेच्या बाहेर निघा, थोड्याच वेळात शाळा पडणार आहे. ते पटापट बाहेर निघाले आणि त्या देवतांनी हलवल्यामुळे ती शाळा पडली. त्यावेळेला गुरुजींना आश्चर्य वाटलं, या व्यक्तीमुळे आज आम्ही आणि सर्व शाळेची मुलं वाचली, हा कोणतरी विलक्षण पुरुष असावा. त्यावेळेला त्याचे पूजन केलं निळभट्ट भांडारेकराचं. कोणी?
ऐकताय का तुम्ही? थोडंच बरं, 5 मिनिटात. मला माहिती आहे तुम्ही थकलेले आहेत, कारण की दिवसभर पदयात्रेमध्ये मी बी थकलेलो आहे. बघा, मी 5 दिवसापासून नाना घर सोडलेलं आहे. माझे आजच्या त्या दिवसाला मुनखेडाला कीर्तन होतं, नंतर भडगावच्या शिवाडा स्थानला कीर्तन झालं, काल माझ्या सारव्याला कीर्तन होतं, रात्री 1 वाजता झोपलो, सकाळी 5 वाजता उठून मी कुठे गेलो, आपल्या जाडीच्या देवाजवळ सावंगी म्हणून गाव आहे, तिथं माझ्या काल्याचे कीर्तन होतं. पण तिथं काल्याचे कीर्तन सुरुवात जेवायला 11 वाजले आणि कीर्तन संपलं 1:30 वाजता. 1:30 वाजता जेवण केलं आणि तिथून प्रवास करत इथं आलो. आणि मग इथं आल्यानंतर फ्रेश झालो, कपडे इथे मंडपातच बदलवले आणि आता कीर्तनाला उभा राहिलो. म्हणजे मी 5 दिवसाच्या मी पण थकलेलो आहे. पण कुठेतरी बाबांनी एवढा खर्च करून एक मंडप कीर्तन, तर त्या हिशोबाने त्या आरतीताईच्या अनुसरणाला कुठेतरी आपली एक त्या ठिकाणी आपली सुद्धा परमेश्वराला आराधना असावी या हिशोबाने आपण त्या ठिकाणी लीळा घेतोय. सर्वांनी शांत चित्ताने ऐका. आणि त्यावेळेला ती शाळा पडली, त्याच्या पूजन केलं. नीळभट्ट भांडारेकर स्वामींकडे आले. स्वामींनी खुनेने विचारलं की तुमची पूजा कोणी केली? त्यावेळेला नीळभट्ट भांडारेकरांनी घडलेली हकीकत सांगितली. स्वामी म्हणाले, भटो, देवतांना निरोध होईल असं करू नका. बघा, आपण म्हणतो की आम्ही देवता मानत नाही. स्वामी देवतांचा आदर करायला शिकवतात. देवतांना त्रास होईल, देवतांना निरोध होईल अशा गोष्टी ईश्वराच्या भक्ताने करू, कारण की ते पंचप्रकारने सामर्थ्ययुक्त आहेत, ते आपल्यावर शोभतात. आणि तेच झालं, देवता त्या नीळभट्ट भांडारेकरावर शोभल्या आणि त्यांना अतिसाराचा आजार झाला. त्यांना अतिसार होत होता, धूत्र भरत होते आणि ते धूत्र मात्र माझे स्वामी धुत होते. देव भक्ताचा स्वाभिमान घेतो. देव नीळभट्ट भांडारेकरांचे धूत्र धुत होते. आणि एक दिवस त्यांच्या अंतकाळ जवळ आला. कोणाच्या? नीळभट्ट भांडारेकरांच्या. आणि मग स्वामींनी त्यांना आपली मांडी दिली. स्वामींच्या मांडीवर नीळभट्ट भांडारेकरांचे डोकं आहे. स्वामी आपल्या नेत्र कटाक्षाने त्या नीळभट्टाला अवलोकतायत आणि नीळभट्ट भांडारेकर स्वामींकडे एक टक लावून पाहतोय. पाहत असताना डोळ्यातून अश्रूच्या धारा निघतायत. त्यावेळेला त्यांच्या डोळ्यातून निघणाऱ्या अश्रूच्या धारा दुःखाच्या होता का सुखाच्या होत्या? त्या आनंदाच्या अश्रूच्या धारा होत्या. का? ज्या मुलासाठी आपण लुच्चे लबाडे करून इकडच्या टोप्या तिकडे फिरून कमवतो, अंतकाळी आपल्याला त्या मुलाची मांडी सुद्धा नाही भेटत. पण त्या नीळभट्ट भांडाऱ्याकरांना अनंत ब्रह्मांड व्यापिनी मायेच्या मालक त्या परब्रह्म परमेश्वराची अंतकाळी मांडी होती. आणि देव सांगतात, अंतकाले च मामेव स्मरन् मुक्त्वा कलेवरम ये प्रयाति समद्भावम याति नास्त्यत्र संशया. अर्जुना, अंतकाळी जो माझे स्मरण करत करत देह ठेवतो तो माझ्या भावाला, माझ्या धामाला प्राप्त होतो, यात संशय नाही. फक्त स्मरणाने जर परमेश्वराचा मोक्ष भेटत असेल, मरणाच्या वेळेला माझ्या निळभट्ट भांडारेकरांच्या डोळ्यांसमोर साक्षात परमेश्वराची मूर्ती होती आणि त्यांचे डोकं त्या परमेश्वराच्या मांडीवर होतं. उद्धार होईल की नाही? किती भाग्यवंत होता तो जीव. अक्षरशः परमेश्वराच्या मांडीवर त्यांचा अंत झाला. आणि परमेश्वराने विचारलं, भटो, काळ वंचना करू का? तुमचे आयुष्य वाढवू का? त्यावेळेला भांडारेकर म्हणतात, वाढवा, पण एका अटीवर. जर तुम्हाला माझे आयुष्य वाढवायचे असेल, ज्या वेळेला पुन्हा माझा अंत काढेल त्यावेळेला तुमची मांडी देशाल? स्वामी म्हणतो, मी ते सांगू शकत नाही. त्यावेळेला निळभट्ट भांडारेकर म्हणतात, मला माझे आयुष्य नको. हा योग कदाचित पुढे भेटला नाही भेटला. आणि त्यावेळेला त्या निळभट्ट भांडारेकरांनी माझ्या स्वामींच्या मांडीवर आपला देह ठेवला. सज्जन हो, कधीतरी आपल्याला ही तळमळ होऊ द्या की कधी मला त्या देवाची मांडी भेटेल, कधीतरी होऊ द्या. काय करावं लागेल तुझी मांडी भेटण्यासाठी? तुझ्या मांडीची उशी नशिबी कशी मिळे आम्हा, ती मिळविण्या काय करावे सांग तू परब्रह्मा दयाळा, सांग तू परब्रह्मा. किती उदासी होती मजवरी, आज मला कळली. मला सोडून या पिलावर दृष्टी तुझी जडली दयाळा, दृष्टी तुझी जडली. किती धुणे धुणार प्रभू मी माझ्या जीवनाचे, बहुजन्माचे मळ लागले कर्म कर्माचे दयाळा, कर्म कर्माचे. अर्थहीनान शब्द धरी धरी मी दुबळा हाये, दया सागर दया करुनी मजकडे पाये दयाळा, मजकडे पाये. देवा, तुझी मांडी मला भेटण्यासाठी मला काय करावं लागेल? किती उदासी तू माझ्यावर आहे. अरे तू मला सोडलं आणि त्या वाघाच्या पिल्ल्यांना मांडी दिली. कुठली लीला आहे सज्जनो? झाडीच्या देवाला वाघर पिल्ल, किती भाग्यवान ते वाघ पिल्ल की त्यांना देव मांडी देतायत आणि तुम्हा आम्हाला देवाचे दर्शन सुद्धा नाही. काय कृतज्ञपणा केला असेल आपण जीवांनी की त्या परब्रह्म परमेश्वराचे आपल्याला सन्निधान नाही. सज्जनो, ते परमेश्वराला तुम्ही आराधना करा. परब्रह्म परमेश्वरा आमच्या आरतीताईचे अनुसरण स्वीकारा आणि कधीतरी आम्हाला तो योग येऊ द्या जो योग आज आरतीताईला आलेला आहे. खऱ्या अर्थाने तुम्हाला, मला आणि प्रत्येक जीवाला त्या परमेश्वराच्या वाटचालीची खऱ्या अर्थाने गोडी लागावी, हीच या ठिकाणी आजच्या आरतीताईच्या अनुसरणाच्या दिवशी मी परमेश्वराला प्रार्थना करतो आणि आरतीताईचं अनुसरण त्या परब्रह्म परमेश्वराने स्वीकारावं आणि आरतीताईकडून परमेश्वराच्या अस्थि परिप्रमाणे आचरण घडून खऱ्या अर्थाने मोक्ष मार्गाची वाटचाल मिळावी. आणि आमचे परमपूज्य अनेक भक्तांना जे हवे हवेसे वाटतात असे आमचे श्याम बाबा यांच्या हातून असाच अनेक जीवांना उद्धारणाच्या मार्गाला त्यांचे मार्गदर्शन घडो, हीच परब्रह्म परमेश्वराचरणी प्रार्थना करतो. जी उशी, ज्या देवाची उशी त्या भांडारेकराला मिळाली ती उशी आपल्याला मिळावी म्हणून काय करावं लागेल? हाताने टाळी आणि मुखाने नामस्मरण. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
गोपाला गोपाला.
या हार टाकायला या. कोण येतंय हार टाकायला?
गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला.
हार टाकायला कोण येतंय?
गोपाला देवकी नंदन गोपाला.
गोपाला गोपाला देवकीनंदन.